जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातून एक थेट बातमी येते ठाकरे बंधूंसाठी अतिशय महत्त्वाची आणि शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिकांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. दोन्ही ठाकरे बंधूंच्या शिलेदारांनी भाजपा आणि NDA यांचा केलाय सुपडा साफ. नेमकं कोणती ती निवडणूक होती जी दिल्लीतून थेट ठाकरे बंधूंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे ती आपण बघणार आहोत, ज्यामध्ये 25 जागा ठाकरे बंधूंनी जिंकल्या आहेत. नेमकं काय झालंय आणि ती कोणती निवडणूक होती ते बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही जर कट्टर ठाकरे समर्थक, निष्ठावंत शिवसैनिक आणि मराठी माणूस असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून मीडियामध्ये ठाकरे बंधूंचा पराभव अशा बातम्या चालत असल्या तरी प्रत्यक्षात मात्र वेगळंच वातावरण आहे आणि ठाकरे बंधू हे प्रत्येक निवडणुकीत जिंकत आहेत. जेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हापासून मराठी माणूस आनंदित झाला होता आणि अनेक ठिकाणी दोघांची ताकद ही अतिशय मोठी आहे. दोन्ही ठाकरे बंधूंना मानणारा वर्ग मुंबईसहित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. अशाच झालेल्या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचा विजय झालेला आहे. आता ही जी महत्त्वाची निवडणूक होती ती दिल्लीतून थेट बातमी आलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेना, भारतीय कामगार रेल्वे सेना आणि महाराष्ट्र रेल्वे कर्मचारी सेना यांच्या या दोन्ही बंधूच्या युतीने NDAमधील भाजपाचा दणक्यात पराभव केलेला आहे आणि 25 जागा जिंकून सर्वात मोठा दोन्ही पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठरलेले आहे. भारतीय कामगार सेना तर ही अगोदर अनेक वर्षापासून यामध्ये आपली चांगली कामगिरी करत होती. आता दोन्ही बंधू एकत्र आल्याने 25मध्ये 15 उद्धव ठाकरे यांचे आणि 10 राज ठाकरे यांचे शिलेदार निवडून आले. अरविंद सावंत यांच्यासहित भारतीय कामगार सेनेच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांनी यामध्ये लक्ष दिलं होतं व ही निवडणूक प्रतिष्ठेची करून त्यामध्ये आपला हा मोठा विजय खेचून ठाकरेंच्या शिलेदारांनी आणला आहे. त्यामुळे जरी मीडियामध्ये बेस्टचा पराभव नेहमी दाखवत असला तरी प्रत्यक्षात मात्र मुंबई पोर्ट ट्रस्ट असेल किंवा आता जो कामगार सेनेचा विजय झाला आहे तो सर्वात मोठा आणि जास्त मतदार असलेला हा मोठा विजय आहे. तो सगळीकडे नक्की शेअर झाला पाहिजे. मित्रांनो, ठाकरे बंधूंची ताकद ही महाराष्ट्रात खूप आहे आणि ठाकरे बंधू येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व महानगरपालिका, नगरपंचायत तसेच पुढील सर्व निवडणुका या एकत्र राहून जिंकतील आणि मराठी माणसाची ताकद वाढतील आणि मुंबईत तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही, नाहीतर मुंबई ही गुजरातच्या इशाऱ्यावर भाजपाकडून चालेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा मोठा विजय, असाच विजय मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधू हे आणतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.